जय भीम, नमो बुद्धाय. मी Vandana Hire. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील एका शेतकऱ्याच्या शेतामधील हा प्रसंग आहे. अगदी हृदयस्पर्शी असा हा प्रसंग खूपच मनाला भाव भावला मला. तो प्रसंग तुम्हालाही मी कथन करत आहे. सांगलीला बाबासाहेबांची सभा सकाळी अकरा वाजता होती, परंतु सकाळी आठ वाजता बाबासाहेब सभास्थानी हजर. बाबासाहेबांना पाहताच संयोजकाची तारंबळ उडाली, कारण स्टेजचा पत्ताच नव्हता. कार्यकर्ते झेंडे, पताका, झिरमुळ्या इत्यादी बांधण्यात गुंतले होते. कार्यकर्ते पडलेल्या चेहऱ्याने बाबासाहेबांची क्षमा मागू लागले. बाबासाहेब त्यांना म्हणाले, अरे क्षमा कसली मागता, मीच दोन तीन तास अगोदर आलोय, तुमची चालू द्या, मी एकटाच शिवारातून फिरून येतो. बाबासाहेब बांधाबांधाने डौलदार बहरदार पीक न्याहाळीत चालले होते. मनगटासारखे कांदे असलेल्या जवळजवळ पुरुष दोन पुरुष उंच असलेल्या एका ऊसाच्या शेताच्या बांधाबांधाने चालले असताना अचानक बाबासाहेबांना एक हाक ऐकू आली. ओ पाहुणा, ओ पाहुणा, आओ इकडे या. हाक मारणाऱ्या शेतकऱ्याच्या दिशेने बाबासाहेब गेले. तो शेतकरी म्हणाला, थोडं इथं बसा. त्याने बनविलेल्या छोट्या ओट्यावर बसण्याची बाबासाहेबांना विनंती केली. बाबासाहेब त्या ओट्यावर बसले. तो शेतकरी ऊसाच्या मळ्यात गेला आणि एक रसदार ऊस तोडून घेऊन आला. त्या ऊसाचे कांडके पाडले, पाटाच्या पाण्याने ते स्वच्छ धुतले. ती ऊसाची कांडकी बाबासाहेबांसमोर धरून विनयशील प्रमाणे तो शेतकरी म्हणाला, पाहुणं मारा ताव, ऊस लय गुळमाट हाय. बाबासाहेबांना खरंच ऊस फार आवडला. शांतपणे ऊस खाणे संपल्यावर बाबासाहेबांनी माटाच्या पाण्याने हात धुतले आणि सभास्थानी निघणार तोच तो शेतकरी बाबासाहेबांना अडवीत म्हणाला, पाहुणं मी तुम्हाला बाटवलंय, तुम्हाला मी लाच दिली आहे, फुकट ऊस वय दिले तुम्हाला, तुम्हाला माझं एक काम करावं लागल. कसले काम? बाबासाहेब म्हणाले. अहो आज आमच्या गावात सभा हाय, त्या सभेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब येणार हायती, त्यासनी मला लांबून दावा. आमच्या गावची म्हारं आज लय टेचात हायती, मला सभेच्या जवळपास सुद्धा येऊ द्यायची नाहीत.
का येऊ देणार नाहीत? बाबासाहेब विचारते झाले. अहो, माझ्या अंगात पण लय खोड्याला आहे की. त्या आंबेडकरांना पाहून तुम्ही काय करणार आहात? बाबासाहेबांनी शांतप्रमाणे प्रश्न विचारला. काय बी करणार नाही, फकस्त डोळे भरून बघणार हाय. काय सांगू पाहुणं तुम्हाला, एका डॉक्टर आंबेडकरांमुळं सारा समाज सुधारला. आमच्या गावातील म्हारं मेलेल्या म्हशी, रेडे, गाया, बैल यांचे मांस खायचे. जित्या म्हशी रेडे बी कापून खात होती. घरात तर त्यांच्या वलाणीला चाण्याच असायच्या. त्या वाळवून केलेल्या बोटक्याच्या चुनचुन्या तर यांच्या हमेशा खिशात. बोटक्या तर त्यांच्या कोरड्यासीत असायच्याच. त्यामुळे त्यांच्या तोंडाचा भपकन वास मारायचा बघा. आणि कपडे तर गचाळच, त्याला कवा तरी पाणी लावत होते. पण त्या डॉक्टर आंबेडकरांना सांगितल्यापासनं गावातील म्हार पोरं बदलली. काय साहेबाबांनी नटत्यात. सगळ्यांनी मोठ्याचं मटण तर सोडूनच दिलंय बघा. नव्ह तर घर, भांडी, कुंडी, कपडा लत्ता चकाचक. गावात नीटनेटके कापड घातलेला माणूस दिसला की तो म्हाराचाच असला पाहिजे असं म्हणत्यात. म्हणून पाहुणं ते डॉक्टर आंबेडकर मला दावा की जरा, मी लांबून त्यांना बघीन, मनापासनं हात जोडीन आणि म्हणीन, धन्य ते माऊली जिने हो हिरा जन्माला घातला बघा आणि साऱ्या समाजाला सदरुवेलं. त्यानं सतरा पिढ्यांचं पांग फेडलं बघा. बाबासाहेब उभे राहिले, म्हणाले, बाबा मीच तो आंबेडकर आहे. त्या क्षणी त्या वृद्ध शेतकऱ्याने बाबासाहेबांचे पाय धरले व पाया पडला. त्याने बाबांच्या डोक्याला दोन्ही हात लावून प्रेमाने दाही बोटे आपल्या कानशिलावर कडकडा मोडली. त्याच्या दोन्ही डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तोंडातून शब्द फुटत नव्हता तरी तो शेतकरी म्हणाला, माझ्या जन्माचे सार्थक झाले. गरिबांचे देव मी प्रत्यक्षात डोळ्यांनी बघितला. मी त्या देवाला उसाचा नैवेद्य दिला. माझं शेत धन्य झालं, मी धन्य झालो. ह्यो कट्या पवित्र झाला बघा. ही सत्यकथा इथं संपली नाही. सांगलीच्या त्या शेतकऱ्याने जेथे बाबासाहेब बसले होते तेथे सुंदर पार बांधला. तिथेच एक खोप बांधून रात्रंदिवस तो तिथेच राहू लागला. घराकडून तिन्ही वेळचं जेवण मागवून ते तिथेच खाऊ लागला.
त्या पारावर कुणालाही पाय तो ठेवू देत नव्हता की पक्ष्यांचे शीत देखील पडू देत नव्हता, कारण त्याच्या मते बहुजनांचा राजा, बहुजनांचा देव जिथं बसला होता त्या पाराला पाय लावण्याची कोणाचीही लायकी नाही. हे पावन स्थान आहे. आणि मरेपर्यंत तो शेतकरी त्या पाराची सेवा करीत तेथेच त्या पाराच्या पायथ्याशी निधन पावला. असे होते आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात, लेखक शंकरराव खरात या पुस्तकातून हा लेख घेतलेला आहे. धन्यवाद.